महिलांना अनेक खास प्रसंगी सूट घालायला खूप आवडतो. हे सूट देखील आरामदायी असतात, त्यामुळे तुम्हाला अजून स्टायलिश दिसता येतं. बाजारात किंवा ऑनलाईन अनेक डिझाईनचे खूप सुंदर पॅटर्नचे वर्क असलेले सलवार सूट सहज मिळतात, जे तुम्ही सहज कोणत्याही सणासमारंभात घालू शकता. जर तुम्हाला नवरात्रीसाठी काही नवीन लुक हवा असेल तर तुम्ही अनेक रंगाचे सूट निवडू शकता. तर आज आपण जाणून घेऊयात की दुर्गापूजेसाठी कोणते खास सूट तुम्ही ट्राय करू शकता. Number 1, mirror work. Mirror work suit दुर्गापूजेच्या प्रसंगी घालण्यासाठी एकदम उत्तम आहे. या सूटमध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. या सूटमध्ये मिरर वर्क आणि मल्टी कलर देखील अवेलेबल आहेत. हे सूट तुम्हाला बाजारात किंवा ऑनलाईन सहज उपलब्ध होतील. सोबतच तुम्ही मिरर वर्क ड्रेस सोबत तुम्ही चोकर स्टाईल नक्कीच करू शकता. Number 2, embroidery work suit. Embroidery work suit देखील तुम्ही नवरात्रीच्या पूजेला घालू शकता. हा सूट घातल्यानंतर तुम्हाला एकदम रॉयल लुक दिसेल. तसंच या सूटसोबत तुम्ही चोकर किंवा पर्ल वर्क ज्वेलरी नक्कीच परिधान करू शकता. नंबर 3, सिक्विन वर्क सूट. हा सिक्विन वर्क सूट देखील तुम्ही नवरात्रीत नक्कीच परिधान करू शकता. या सूटमुळे तुम्हाला एक वेगळाच लुक मिळेल. हा सूट परिधान केल्यावर तुम्ही मिरर वर्कची ज्वेलरी असेल तर तुम्ही त्यावर नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 4, अनारकली सूट. अनारकली सूट हे क्लासिक आणि एलिगंट लुक देतात. हे फ्लोईंग गाऊन स्टाईल ड्रेससारखे असतात, ज्यामुळे तुम्हाला एक शाही लुक मिळतो. अनारकली सूटवर तुम्ही जरी किंवा सिल्कचा दुपट्टाही कॅरी करू शकता. सोबत हिल्स घातली तरी तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. नंबर 5, शरारा सूट. शरारा सूट हा एक स्टायलिश ऑप्शन आहे, ज्यामध्ये रुंद पॅन्ट आणि लांब कुर्ती असतात. तुम्ही हा मिरर वर्क असलेला शरारा सूट नक्कीच परिधान करू शकता, ज्यामुळे तुम्हाला एक ट्रेडिशनल फील येईल. नंबर 6, प्लाझो सूट. हलक्या रंगाच्या प्लाझोसोबत तुम्ही एम्ब्रॉयडरी असलेली कुर्ती घालू शकता. सोबत तुम्ही एथनिक दुपट्ट्यासोबत पेअर करून तुमचा लुक कंप्लीट करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.